आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
आज भाई दादी ND Patil यांचा जयंतीचा दिवस आहे आणि या दिवसाच्या निमित्तानं आम्ही सगळ्या चळवळीतले लोक एकत्र आलो आणि अलीकडच्याच काळामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये खात्याशी संबंध नसलेले पण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असलेले शिंदे साहेब यांनी महाराष्ट्रातल्या 18,000 मराठी शाळा बंद होणार असल्याची घोषणा विधानसभेच्या पटलावर केली. हे आम्हाला अत्यंत दुःखदायक असं वाटतं. महाराष्ट्रातल्या ज्या जनतेनं स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेताना आपले मूलभूत हक्कासाठी स्वातंत्र्याचा लढा केला आणि त्यांना जे शिक्षणाचा हक्क नाकारला होता, अशा या देशातल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असतील, हिंदू महासभा असतील, संस्थानिक असतील, इंग्रज असतील, या सगळ्यांच्या विरोधात लढून स्वातंत्र्य मिळवलं. ते नागरी हक्कासाठीचं स्वातंत्र्य होतं आणि त्याच्यामध्ये भारतीय संविधानानं मान्य केलेला शिक्षणाचा मुख्य हक्क आहे, तो आमच्या जनतेनं लढून मिळवलेला आहे. आणि आमची ही जुनी परंपरा आहे, नामदेवापासूनची परंपरा आहे, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांची परंपरा आहे, फुले शाहू आंबेडकर, संत गाडगे महाराज, कर्मवीर भाऊराव पाटील, बापूसाहेब साळुंके या सगळ्यांनी शिक्षण महाराष्ट्रातल्या गल्ली गल्लीत गावागावापर्यंत पोहोचवलं आणि बहुजन समाज आता शिकायला लागला. देशाचा विकास हा शिक्षणावर अवलंबून असतो, त्यामुळे शिक्षण ही पायाभूत सुविधा आहे. त्यामुळं सरकारनं भारतीय संविधानानं सांगितलेल्या जबाबदारी अलीकडे नाकारायला सुरुवात केली आणि शिक्षणाचा हक्क काढून घेण्यासाठीचे प्रयत्न सुरू झाले. त्याच्यामध्ये बऱ्याच अतार्किक गोष्टी आहेत. एका बाजूला संविधानाला अपेक्षित असलेले शिक्षण देण्यासाठीचा निधी मंजूर करायचा नाही, अगदी 1-1.5% वर यांचा खर्च जायला तयार नाही शिक्षणावर. आणि न मागितलेले शक्तीपीठासारखे 80,000 86,000 कोटी रुपये खर्च करणारे वेगळे प्रकल्प जे इथल्या भांडवलदारांना सोयीचे आहेत ते करायचे आणि जनतेच्या विकासाचा मुद्दा मात्र निधीच्या नावाखाली नाकारायचा, हे अत्यंत घातक आहे. 20 पटातल्या आपल्या शाळा बंद करायचा GR यांनी या अगोदर काढला, त्याला काहीही तार्किक, तांत्रिक किंवा वैज्ञानिक कारण नाही. चुकीचं कारण पुढे करून शाळा बंद करायचा हा याचा मुख्य उद्देश आहे आणि तो उद्देश आम्ही हाणून पाडणार आहोत. आम्ही आमची परंपरा कायम ठेवणार आहोत शिक्षणाची. त्यासाठी महाराष्ट्रभरातल्या सगळ्या चळवळी या एकत्र आल्या. आत्ताच महाजन या पत्रकार परिषदेमध्ये आल्या होत्या, त्या बोलून गेलेल्या आहेत. आम्ही महाराष्ट्रामध्ये अशी मोहीम सुरू करणार आहोत की ज्याच्या आधारावर महाराष्ट्रातली एकही मराठी शाळा बंद होता कामा नये, त्यासाठी आवश्यक असलेली सगळी आंदोलन आम्ही करणार आहोत. आमची परंपरा आहे. यांनी ज्या वेळेला 20 पटाच्या आतल्या शाळा बंद करणार म्हणाले, त्यावेळी शिक्षण परिषद आम्ही इस्लामपुरात पहिल्यांदा घेतली आणि ते लोन सगळीकडे पसरलं. शिक्षण अधिकाऱ्यांना लेखी द्यावं लागलं की आम्ही एक शाळा बंद करणार नाही. शिक्षण मंत्र्यांना लेखी द्यावं लागलं, आम्ही एकही शाळा बंद करणार नाही. तेच आंदोलन आम्ही परत सुरू करणार आहोत. त्यासाठी.